देशातील सर्वात अवघड परीक्षा म्हणजे UPSC. ही परीक्षा उत्तीर्ण होऊन IAS, IPS अधिकारी बनायचं आणि देशाची सेवा करायची अशी अनेक तरुणांची इच्छा असते. काहींना यामध्ये यश येतं तर काहींना अपयश. सर्व सुविधा असताना, कोणतीही आर्थिक अडचण नसताना या परीक्षेमध्ये यश मिळवणं हे तुलनेनं अधिक सोपं असतं. परंतु संपूर्ण परिस्थितीच बिकट, अभ्यासासाठी जागाही नाही किंवा आर्थिक पाठबळ नसताना या परीक्षेमध्ये यश मिळवणं म्हणजे अधिक कौतुकास्पद आहे. हेच यश कोल्हापुरातल्या एका मेंढपाळाच्या मुलानं मिळवलंय. बिरदेव सिद्धाप्पा डोणे असं त्याचं नाव आहे. UPSC मध्ये त्यानं देशात 551वा क्रमांक मिळवला. प्रतिकूल परिस्थितीत एवढ्या उंच भरारी घेणाऱ्या बिरदेवची कहाणी या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, विशेष म्हणजे निकाल लागल्यानंतर हा बिरदेव बेळगावमधील अथणीमध्ये मेंढ्या घेऊन गेला होता. बिरदेव डोणेचं मूळ गाव कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे. शाळेत असल्यापासून त्याचं IPS व्हायची इच्छा होती. त्यासाठी परिस्थितीला तोंड देत त्यानं अभ्यास केला. दोन वेळा अपयश आल्यानंतरही थकला नाही. तिसऱ्या प्रयत्नात मात्र देशात 551व्या क्रमांकानं यश मिळवलं. वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी त्यानं हे यश मिळवलं आहे. बिरदेव डोणेला भारतीय पोलीस सेवा म्हणजेच IPS सेवेत काम करण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. आई, वडील, एक भाऊ, एक बहीण असा बिरदेव डोणेचा परिवार आहे. बिरदेवचं प्राथमिक शिक्षण यमगे गावातील विद्या मंदिर शाळेत झालं. त्याच ठिकाणच्या जय महाराष्ट्र हायस्कूलमध्ये माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं त्यानं. दहावीमध्ये 96% गुण मिळवून बिरदेव हा मुरगुड केंद्रात पहिला आला. त्यानंतर मुरगुडच्या शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये त्यानं 12वीपर्यंत शिक्षण घेतलं. 12वीमध्येही त्यानं 89% गुण मिळवून पहिला क्रमांक मिळवला. त्यानंतर पुण्यातील COEP कॉलेजमधून त्यानं इंजिनिअरिंगची पदवी घेतली. सुरुवातीपासूनच UPSC करून अधिकारी व्हायचं स्वप्न बिरदेवनं उराशी बाळगलं होतं, पण त्यासाठी परिस्थितीची अडचण होती. दिल्ली, पुण्यात जाऊन UPSCचा अभ्यास करणं म्हणजे खर्च. त्यासाठी महिन्याकाठी किमान 10 ते 12 हजार रुपयाचा खर्च. तो खर्च परवडणार नाही, त्यामुळं तू कुठेतरी नोकरी बघ असा सल्ला बिरदेवच्या वडिलांनी दिला. परंतु IPS व्हायचं या एका इच्छेनं बिरदेवनं परिस्थितीवर मात केली. बिरदेवचा भाऊ वासुदेव डोणे हा भारतीय सैन्य सेवेत आहे. त्यानं बिरदेवचा आर्थिक खर्च उचलला.
बिरदेवनं 2 वर्ष दिल्लीत अभ्यास केला. त्यानंतर पुण्यात येऊन तयारी केली. पहिल्या 2 संधीमध्ये तो अपयशी ठरला, परंतु तिसऱ्या प्रयत्नात तो देशात 551व्या क्रमांकानं उत्तीर्ण झाला. UPSC परीक्षेचा निकाल लागला आणि त्यामध्ये बिरदेव हा 551व्या क्रमांकानं उत्तीर्ण झाल्याची बातमी आली. त्यावेळी त्याच्या एमगे गावात गावकऱ्यांनी जल्लोष केला, पण बिरदेव मात्र गावात नव्हता. बिरदेव त्याच्या आई वडिलांसह बेळगावमधील अथणी येथे मेंढ्यासह गेला होता. निकालाची माहिती मिळताच पालावरच धनकरी फेटा बांधून बिरदेवचा सत्कार करण्यात आला. जिद्द आणि मेहनत असेल तर जगातील कोणतीही गोष्ट अशक्य नाही, हेच कोल्हापूरच्या बिरदेव डोणेनं त्याच्या कृतीतून सिद्ध केलं आहे. तर मित्रांनो, ही होती बिरदेवची कहाणी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.